या हे उद्घाटन करू शकलो नसतो. आणि याचबरोबर हे काही बेरबारचं उद्घाटन नाही आहे. लोक त्या चालीमध्ये गरम होतात, उष्णता वाढते, त्या मुलांना इथे स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलेलं आहे. ओके, माननीय मुख्यमंत्री महोदयांना कशाला काय वेळ असेल ते मी विचारतो. अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहेत आणि त्या त्यांच्या हस्ते करून टाकू. ओके,
शाळेचं मैदान मात्र बळकावण्याचा प्रयत्न होतोय.
आमदार आमदार म्हणून आमदार म्हणून तुम्हाला अधिकार आहे उद्घाटन करण्याचं, कारण नगरसेवक अस्तित्वातच नाही.
हा आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजावलेला आहे. आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले, आयुक्तांना सांगितलेले की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा. आता अवगत त्यांनी केलं नाही, पण हेडमास्तर आलेत, शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय, साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील. ओके, अरे अरे हे बघा ना, तुम्हाला लाज लाज वाटली पाहिजे एम I D सीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना.
शाळेचं मैदान देखील बळकावण्याचा प्रयत्न.
ही शाळा आणि या ठिकाणी आता हे लॉजिंग बोर्डिंग, हा मैदान शाळेला मैदान नको, शरम वाटली पाहिजे त्या अधिकारी.
लॉजिंग समोर आहे.
त्या अधिकाऱ्यांनी नंतर रोखलं, मी सांगितल्यानंतर त्यांनी थांबवलेलं आहे. योग्य वेळी माननीय देवेंद्र फडणवीस मी काल बोललोय, सिडकोनी केलेल्या चुका, एम I D सीने केलेल्या चुका, डी पी प्लॅन जरी दोन हजार तेवीस फेब्रुवारीला सबमिट झाला असला तरी त्याला अंतिम मंजुरी देण्यात येऊ नये. त्याच्यात दुरुस्ती केल्यानंतर शहराच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी केल्या जातील आणि नंतर पुढे डीपी.
असं आहे की माझ्या प्रभागामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये आतापर्यंत जी पण उद्घाटनं नगरसेवकांनी केलेली आहेत काही, ती पालिकेला न विचारता, आमदाराला कुठल्याही विश्वासात न घेता केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे, मी जे काम करते त्याचंच मी क्रेडिट घेते, मी दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं क्रेडिट घेत नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे वादविवाद आणि पक्षांतर्गत गटबाजी जी आहे ती होत नाही. आज तुम्ही बोलले आमचे मच्छीमार आहेत, गरीब बांधव आहेत, ते इथे प्रेमाने येऊन बसलेले आहेत. इथे सुद्धा परवाच्या दिवशी माझा कार्यक्रम होता गाळे वाटपाचा. एक इथला जो मुलगा आहे ज्याचं रेकॉर्ड खूप खराब आहे पोलीस स्टेशनला, त्यांच्या कार्यक्रमात त्यांनी येऊन त्याच टायमाला फटाके वाजवून माझा कार्यक्रम डिस्टर्ब करण्याचा खूप प्रयत्न केला. तरी पण मी शांत राहिली, कारण ग्रामस्थ हे सर्व माझ्या बाजूने आहेत. त्यांना माहिती आहे की इथे कोण आमच्यासाठी काम करते. गेली पंचवीस वर्ष मंत्री असताना कधी या दिवाळा गावाने त्यांच्यावर इतकं प्रेम केलं की डोळे मिटून त्यांना मतदान केलेलं आहे. पण त्यांना कधीच असं वाटलं नाही की या गावं जी आहेत, अहो त्यांचं गावच बघा, त्या गावामध्ये जर तुम्ही गेलात बोनकोडे गावात, तर वास घेवणार नाही. त्या गावात कधी एक वीट नाही लावली. आता आम्ही पुढचं उद्दिष्ट बेलापूर गाव घेतलेलं आहे आणि तुम्हाला हे दोन दिवसातच समजेल आचारसंहितेच्या आत की तिथे मी वीस कोटी आणून पूर्ण तो गाव सुद्धा दिवाळाप्रमाणे सुसज्ज, मग तिथे स्टेडियम असेल, शौचालय असेल, त्याचप्रमाणे तुमचं मच्छी मार्केट, भाजी मार्केट, फिश मार्केट, दुकानाचे गाळे, सेम दिवाळाप्रमाणेच आपण बेलापूरमध्ये पण सर्व सुविधा देत आहोत आणि मोठं स्टेडियम बनवत आहोत, जेणेकरून तिथे कुस्ती, क्रिकेट सर्व प्रकारचे खेळ होतील, मुलांना खेळायला संधी मिळेल. अशा पद्धतीने वीस कोटी रुपये आपण आज आणले आहेत, मंजूर झाले आहेत, ते पालिकेमध्ये आलेले आहेत, जी आर निघालेला आहे. काम करा आणि त्याचं क्रेडिट घ्या. विकास कामाने तुम्ही पुढे चला. भांडण करून मला नाही वाटत, लोक आता सज्ञान आहेत आणि नव्या मुंबईतली सुशिक्षित लोक आहेत, त्यांना कळतं तुम्ही आपसमध्ये भांडलात का त्यांच्यापर्यंत आज तुमच्या माध्यमातून न्यूज मिळाली मला. काही शाळेचं अजून त्या एम I D सीने काही केलेलंच नाही आहे, पेपर वर्क नाही आहे, पैसे कमी केलेले नाहीत. त्याच्यामुळे ते तसं जाऊन एका आपल्या माजी मंत्र्याने, आमदारांनी असं विश्वासात घेऊनच लोकांना उद्घाटन करावं असं मला सांगावंसं वाटतं.
करण्याचा आमचा सर्वांचा विचार. या झोपडपट्टीतला आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या कालखंडामध्ये कोणी मोदीजींचं नाव मोदीजींचं नाव घेतात, मोदीजींच्या नावाने उदो उदो करतात, पण या झोपडपट्टीमध्ये कोणी कधी आयुष्यमान कार्ड सुद्धा दिले नाही. पण आज शंभर कार्डचा आज आम्ही या सागरच्या माध्यमातून आणि नाका कामगारांचे कार्ड आज वितरित करतोय. आम्हाला माहिती आहे आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे. या नव्या मुंबईतलं जे रावण राज्य आहे, हे रावण राज्य आम्हाला घालवायचं आहे आणि त्या रावणाला राम काय असतो ते दाखवून द्यायचं आहे. आणि हे म्हणूनही आम्ही सामाजिक माध्यमातून हे दाखवून देतोय की हे सामाजिक जे काम आम्ही करतोय हे रामराज्य आम्ही दाखवून देतोय, हे रावणांनी समजून जायला पाहिजे. भीतीमुळे विजय चौगुले गप्प बसलाय. योग्य वेळ आल्यावर विजय चौगुले आपला जे काय असेल ते दाखवून देईल. आणि त्यावेळेस या झोपडपट्टीवाल्याने एस आर एमधून कुणाचा माईचा लाल पण नाही थांबू शकणार नाही ना एस आर ए पासून प्रवृत्त करण्यासाठी. एस आर एसाठी त्यांना न्याय मिळवून द्यायचा.